हॅलो फ्रेंड्स, तर आज काय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तर आज आहे दुसरा श्रावण मंगळवार. तर आज आपण त्याच निमित्ताने एक कथा पाहणार आहोत. तर ही कथा आपण सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर का आपल्या स्वामी समर्थ महाराजांची आणि महादेवांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव आणि श्री स्वामी समर्थ असे लिहायला मात्र विसरू नका. लाईक करा, तसेच आता आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर मी अशी भगवंताकडे प्रार्थना करते की भगवंत तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण करतील. चला तर मग आता आपण कथेला सुरुवात करूया. एका नगरात एक श्रीमंत सेठ राहत होता. त्याला अन्नधान्याची, धनाची कोणतीच कमतरता नव्हती. पण ते लोक कधीही त्यांच्या आयुष्यात दान, धर्म किंवा इतर कोणत्याही सेवा करत नव्हते. त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही कुणालाही भिक्षा दिली नसेल. त्यांना कोणतेही संतान नव्हती. त्या शेठचा वाडा ज्या ठिकाणी होता ना, तिथे एक पिंपळाचे झाड होते आणि त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर पक्षी राहत होता. त्या पक्षाने तिथेच घरटे बांधले होते आणि त्या पक्षाला दोन पिल्ले देखील होती. तो पक्षी रोज आपल्या पिलांना खायला आणण्यासाठी नगरात जात असे आणि नगरातून पिलांसाठी खायला आणून त्याच्या घरट्यात जाऊन बसत असे. त्या सेठच्या घरी देखील तो पक्षी रोज यायचा, पण तिथे त्याला एकही दाणा मिळत नव्हता आणि तो पक्षी तेथून पुढे निघून जायचा. तेव्हा पक्षी मनात विचार करू लागला की या सेठकडे संपूर्ण शहरातील सर्वात मोठा वाडा आहे आणि तो खूप श्रीमंत व्यक्ती आहे, पण हा तरीही तो कधी कोणाला दान देत नाही, कधी कोणाला भिक्षा घालत नाही, कधी कुठल्या देवळात मदत करीत नाही, कधी असहाय्य माणसाला सुद्धा तो मदत करीत नाही, कधी जनावरांनाही मदत करीत नाही. हा सेठ अतिशय कंजूस आहे. एके दिवशी सकाळी हा पक्षी घरट्यातून उडून सेठच्या हवेलीवर बसतो. तेव्हा पक्षी जाऊन सेठच्या वाड्यात बसतो. तेव्हा सेठ आणि त्याची पत्नी बोलत होते. त्या पत्नी सेठला सांगत होती की आपल्याकडे खूप संपत्ती आहे, आपण खूप श्रीमंत आहोत, संपूर्ण नगर आपल्याला खूप मानतं, पण आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा आपण करणार काय? या धनाचे तुम्ही काय करणार आहात? आपल्याला पुत्र देखील नाही की ज्याला ही संपत्ती, हे धन मिळेल. तेव्हा तो सेठ आपल्या पत्नीला म्हणतो, प्रिये, यात आपली काय ग चुकी? आपलं नशीबच असं आहे. आपल्या नशिबात पुत्रप्राप्ती किंवा संतान प्राप्तीच नाही. सेठ आपल्या पत्नीला म्हणतो, आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण ही संपत्ती खाऊया. आपण मरण पावल्यानंतर ज्याच्या नशिबात हे सर्व असेल तो हे सर्व खाईल. सेठ आणि त्याच्या पत्नीचे बोलणे तो पक्षी लक्षपूर्वक ऐकत असतो. या दोघांचं बोलणं ऐकून झाल्यानंतर पक्षी आपल्या खाण्याच्या शोधात जाऊन आपल्या पिलांना खायला घालून घरट्यामध्ये झोपून जातो.
आता पक्षी रोज त्या सेठच्या घरी जाऊ लागतो आणि त्यांचं बोलणं रोजच्या रोज ऐकू लागतो. त्या सेठची बायको अतिशय प्रेमळ आणि दयाळू होती. तिच्यामध्ये करुणा खूप होती. जेव्हा त्या सेठची बायको त्या पक्षाला रोज आपल्या वाड्यात येताना पाहते, तेव्हा त्या सेठच्या पत्नीला त्या पक्षावरती प्रेम येते. आता त्या सेठची पत्नी त्या पक्षाला रोजच्या रोज लपून दाणे खायला घालत असते आणि तो पक्षी देखील ते दाणे स्वतःही खात असतो आणि आपल्या पिलांनाही खायला देत असतो. तर आता असेच काही दिवस निघून जातात. तेव्हा तो पक्षी मनात विचार करू लागतो, या सेठची बायको किती चांगली आहे, मला माझ्या पिलांना रोज खायला देते, पण तिच्या नशिबात पुत्रप्राप्ती, संतानप्राप्तीच नाही. तेव्हा तो पक्षी मनात विचार करू लागतो की मला असे काय करता येईल की सेठच्या पत्नीला पुत्रप्राप्ती होईल. एका स्त्रीच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे तिचं आई होणं आहे. हा विचार करून त्या पक्षाला खूप दुःख होतं. या चांगल्या दयाळू स्त्रीच्या आयुष्यात असं का असेल हा विचार पक्षी करत असतो. आता पक्षी आपल्या स्वतःच्याच मनाला विचारतो की मी असे काय करू बरं की या सेठच्या पत्नीला पुत्रप्राप्ती होईल. मग एक दिवस त्या पक्षाच्या मनात विचार येतो की मी एक गोष्ट करू शकतो. मी देवाधिदेव महादेवांकडे जातो आणि सेठच्या पत्नीसाठी महादेवांच्या चरणी प्रार्थना करतो की सेठच्या पत्नीला पुत्रप्राप्ती व्हावी. हाच विचार करून तो पक्षी आपल्या पतीला म्हणते, काही कारणासाठी लांब बाहेर ठिकाणी जात आहे, तुम्ही आपल्या पिलांचे रक्षण करा, आपल्या पिलांना वेळच्या वेळी खायला प्यायला द्या. आणि ती पक्षी उडत उडत उपाशीपोटी शेवटी कैलास पर्वतावर पोहोचते. त्या पक्ष्याने एकही दाणा खाल्लेला नसतो. तसंच उपाशीपोटी तो पक्षी उडत उडत कैलास पर्वतावर पोहोचते. तिथे माता पार्वती आणि देवादिदेव महादेव बसलेले असतात. तो पक्षी जोरात उडत उडत येऊन माता पार्वतीच्या पायांवरच बेशुद्ध पडतो. आता माता पार्वती मोठ्या प्रेमाने त्या पक्षाला आपल्या हातावर घेतात आणि त्या पक्षाला प्रेम देऊन कुरवळून जागे करतात आणि त्या पक्षाला विचारतात, तू कुठून आली आहेस, तू कोण आहेस, तू खूप नाराज देखील वाटत आहेस, काय झालं आहे? तेव्हा तो पक्षी म्हणतो, माता पार्वती, मी खूप लांबून आली आहे. आई, मी माझ्याकडे दुःख आहे म्हणून दुःखी नाही, तर मी एका दुःखी स्त्रीसाठी तुझ्याकडे आली आहे ग. मला ते दुःख सहनच होत नाही आहे.
तेव्हा माता पार्वती त्या पक्षिणीला म्हणते, मला तुझं दुःख स्पष्ट आणि व्यवस्थित समजावून सांग. तेव्हा ती पक्षीण म्हणते, हे आई, मी ज्या ठिकाणी राहते ना तिथे एक वाडा आहे. त्या वाड्यात एक सेठ आणि सेठानी राहते. त्या सेठची पत्नी खूप दयाळू आणि प्रेमळ आहे. माझ्यावर कृपा करा आणि त्या सेठच्या पत्नीला पुत्रप्राप्ती होऊ द्या, ही प्रार्थना मी मनापासून करत आहे. या गोष्टी माता पार्वतीला सांगून तो पक्षी पुन्हा बेशुद्ध होतो. माता पार्वती पुन्हा त्या पक्षिणीला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करते. तेव्हा माता पार्वती त्या पक्ष्याला अन्न पाणी देते आणि शुद्धीत आणते आणि त्या पक्ष्याला म्हणते, बाळा, तू चिंता करू नको, थोड्याच वेळात महादेव उठतील, तेव्हा आपण दोघी मिळून महादेवांशी बोलूया. आणि थोड्या वेळातच महादेव जागे होतात. आता माता पार्वती त्या पक्ष्याला आपल्या हातावर घेऊन महादेवांच्या समोर जातात. त्या पक्षाबद्दल महादेवाला सांगतात आणि म्हणतात, प्रभू, एका नगरात खूप मोठा सेठ आणि त्यांची पत्नी राहतात. त्यांच्या नशिबात पुत्रप्राप्ती आहे का? तेव्हा महादेव ध्यानाला बसतात आणि माता पार्वतीला म्हणतात, पार्वती, ज्या सेठच्या आणि त्याच्या पत्नीबद्दल तू आता जे काही बोलत आहेस, तर ते त्यांच्या तू ज्या सेठ आणि सेठानीबद्दल बोलत आहेस तर त्यांच्या नशिबात पुत्रप्राप्ती नाही. तेव्हा माता पार्वती महादेवांना म्हणतात, हे प्रभू, त्यांच्या नशिबात जर पुत्रप्राप्ती नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्रप्राप्ती द्यावी लागेल. तेव्हा महादेव माता पार्वतीला म्हणतात, पार्वती, तू जिद्द का करत आहेस? त्यांच्या नशिबात जर पुत्रप्राप्ती नसेल तर हे कसं शक्य आहे ग? तेव्हा माता पार्वती महादेवांकडे हट्टच करतात आणि प्रेमाने म्हणतात, हे प्रभू, ही पक्षीण खूप लांबून मोठ्या आशेने आपल्याजवळ आली आहे. तिची इच्छा तुम्ही पूर्ण करावी अशी माझी इच्छा आहे. माता पार्वतीची ही गोष्ट ऐकून देवादिदेव महादेव म्हणतात, ठीक आहे, तुझा कोणताही हट्ट मी अपूर्ण ठेवला नाही. तुझा हा हट्ट मी पूर्ण करीन, पण एक मोठी आट आहे. मग महादेव त्या पक्षिणीला म्हणतात, तू ज्या सेठच्या पत्नीसाठी प्रार्थना करत आहेस तो सेठ आणि त्याच्या पत्नी कधीही दानधर्म करत नाहीत. त्यांची कोणत्याही देवावर श्रद्धा नाही. ते कधीही ईश्वराचे भजन ऐकत नाहीत. पण आता त्यांना पुत्रप्राप्ती झाल्यावर हे सर्व करावं लागेल.
त्यांना लोकांची सेवा करावी लागेल, त्यांना दानधर्म करावा लागेल, त्यांना मंदिरातही जावं लागेल, त्यांना भक्ती करावी लागेल, त्यांना भजन सत्संग ऐकावं लागेल. आणि त्यांनी जर या गोष्टी केल्या नाही तर पुढे जाऊन खूप अवघड होईल, त्यांच्यावर संकट येत राहतीलच. हे ऐकून ती पक्षीण महादेवांना म्हणते, हे देवा, मी माझ्या परीने खूप प्रयत्न करेन. ते मंदिरात जातील, दानधर्म करतील, लोकांची सेवा करतील, या सर्वांची मी व्यवस्थितपणेच काळजी घेईलच. तेव्हा महादेव त्या पक्ष्याला तथास्तु असं बोलून आशीर्वाद देतात आणि तो पक्षी पुन्हा उडत उडत येऊन आपल्या ठिकाणी पोहोचतो. आणि बरोबरच 9 महिन्यानंतर त्या सेठच्या बायकोला आता पुत्रप्राप्ती होते. तेव्हा सेठ आणि त्या सेठची बायको खूप आनंदी होतात. त्यांचा आनंद गगनातच मावत नसतो. सेठच्या बायकोला पुत्रप्राप्ती झाल्यामुळे त्या पक्षिणीला देखील भरपूर आनंद होतो. ती मनात म्हणते, माझ्या मेहनतीचा फळ मला महादेवाने दिलं. पक्षीण खूप प्रसन्न झालेली असते. ती मनात हा विचार करते की जेव्हा सेठ आपल्या पुत्राला काही ना काही खायला देईल तेव्हा त्यातील काही दाणे खाली देखील पडतील आणि ते खाली पडलेले दाणे आम्हाला भेटतील. हाच विचार करून ती पक्षिणी खूप आनंदी झालेली असते. आता हळूहळू त्यांचा मुलगा मोठा होत असतो. एक शिवरात्री निघून जाते, दुसरी शिवरात्री निघून जाते, असं करत करत तिसरी चौथी शिवरात्रीसुद्धा निघून जाते आणि पाचवी शिवरात्री येणार असते तेव्हा ती पक्षी खूप दुःखी आणि चिंताग्रस्त झालेली असते. कारण पक्षीने विचार करू लागते की सेठचा मुलगा आता 5 वर्षाचा झाला आहे आणि हा सेठ आणि सेठनी अजूनही कोणतेही दान करीत नाही, कोणत्याही मंदिरात जात नाही, कोणाला भिक्षा देत नाही, कोणतेही पुण्यकार्य करत नाही. आता हा विचार करून पक्ष्याला खूप वाईट वाटते. पक्षी विचार करू लागतो की जर या लोकांनी दानधर्म करायला सुरुवात केली नाही तर त्यांच्या मुलाचे आयुष्य कमी होईल आणि तो लवकरच मरेल. हा विचार करून पक्षी खूप दुःखी होतो, खूप चिंताग्रस्त होतो. पक्षी विचार करू लागतो, सेठ आणि त्यांच्या पत्नीला मी हे कसे सांगू? त्यांना तर माझी भाषा कळत नाही, माझे हावभाव समजत नाही, आता मी काय करू? हा विचार करून पक्षिणी खूप दुःखीच होते. तोपर्यंत पक्ष्यांची बाळही आता मोठी झालेली होती. पक्षीने आपल्या मुलांना म्हणते, मुलांनो, तुमची काळजी घ्या, मी काही दिवसासाठी कुठेतरी जात आहे. मग ती पक्षिणी पुन्हा आपल्या घरट्यातून उडून थेट कैलास पर्वतावर जाते. कैलास पर्वतावर जाऊन माता पार्वतीच्या पाया पडते आणि म्हणते, पक्षी आता तुला काय सॉरी आणि मग ती कैलास पर्वतावर जाऊन माता पार्वतीच्या पाया पडते आणि पार्वती पक्षाला हातात घेते आणि म्हणते, पक्षी आता तुला काय त्रास आहे? तू म्हणलं तसं झालंय. सेठ आणि सेठानीला आता पुत्रप्राप्ती झालेली आहे. मी तुला दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे. तू जे काही म्हणलं होतंस तुझी इच्छा मी महादेवांकडून पूर्णसुद्धा करून घेतलेली आहे. मग आता तुझं इकडं यायचं कारण काय आहे? आता तुला पुन्हा काय त्रास आहे? तेव्हा पक्षिणी म्हणते, आई पार्वती, सेठ आणि सेठानीला मुलगा झाला, पण मी सेठ आणि सेठानीला योग्य मार्गावर आणू शकले नाही. मी त्यांना योग्य मार्ग दाखवू शकले नाही. मी त्यांना धर्माचे कार्य शिकवू शकले नाही. दोघेही पती पत्नी आजही सारखेच आहेत. ना कोणाच्या मंदिरात जातात, ना दानधर्म करतात, ना कोणाला दान देतात, ना देवाची पूजा करतात. पती पत्नी दोघेही अजूनही तसेच आहेत. तेव्हा महादेव म्हणतात, तो पक्षी तर त्याचा पुत्र अल्पयुषी होईल. मग तो पक्षी माता पार्वतीच्या पाया पडतो आणि त्याचे डोके देवांच्या चरणाशी मारायला लागतो. तो म्हणतो, हे परमेश्वरा, असे होऊ नये, तिच्या मुलाचे आयुष्य वाढवा, माझ्यावर कृपा करा. एक गोष्ट त्या पक्षिणीला खूप चांगल्या प्रकारे माहीत होती. जर तुम्हाला एखादी इच्छापूर्ती करायची असेल तर माता पार्वतीकडे करा, माता पार्वतीच्या चरणाशी शरण जा. मग माता पार्वती नक्कीच देवाधिदेव महादेवांना या गोष्टीसाठी तयार करेल. आणि त्याचप्रमाणे तो पक्षी माता पार्वतीच्या चरणांशी शरण गेला. आपले डोके माता पार्वतीच्या चरणांशी आपटू लागला. तेव्हा दयाळू माता पार्वतीने त्या पक्ष्याला आपल्या हातावर घेतले आणि म्हणाले, हे पक्षिणी, तू चिंता करू नकोस, सर्व ठीक होईल. असे बोलून पार्वती महादेवांना म्हणू लागले, हे प्रभू, हे संकट दूर करा. तेव्हा तो पक्षी माता पार्वतीला म्हणतो, आई, मी त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांना माझी भाषा कळतच नाही आणि माझे हावभावही ते समजू शकत नाहीत. आता मी काय करू? तेव्हा पक्षी म्हणतो, आई, तू आणि बाबांनी दोघांनीही तेथे जाऊन सेठ आणि सेठची पत्नी यांना योग्य मार्गावर आणले तर खूप चांगले होईल.
तेव्हा पार्वती आणि भोलेनाथ म्हणतात, ठीक आहे पक्षिणी, आता असेच होईल. आपण लवकरच सेठच्या वाड्यावर पोहोचणार आहोत. मग तो पक्षी कैलासाहून आपल्या घरी येतो, घरट्यात येतो आणि माता पार्वती आणि महादेव देखील एका साधूचे रूप धारण करून त्या सेठच्या वाड्यावर पोहोचतात आणि सेठच्या बायकोला म्हणतात, माता, आम्हाला खूप जोराची भूक लागली आहे. काय तू आम्हाला अन्न देऊ शकता का? तुम्ही जर आम्हाला अन्न दिले नाही तर आम्ही तुम्हाला श्राप देऊ की लवकरच तुम्ही बरबाद होणार आहात. तेव्हा सेठची पत्नी म्हणते, अहो बाबा, आम्हाला श्राप देऊ नका, कृपा करा, पण आम्हाला श्राप देऊ नका. आम्ही नक्कीच तुम्हाला अन्न देऊन तुमचे पोट भरतो. आणि सेठची बायको साधू रूपातील माता पार्वती आणि प्रभू महादेवांना आपल्या घरी बोलावून घेते आणि पंचपक्वान करून त्यांना खायला देते. अतिशय चांगल्या प्रकारे त्यांची सेवा करून त्यांचे चांगले आदरातिथ्य ती करते व त्यांचे मन प्रसन्नही करते. त्यांचे पोट भरते. तेथे त्या सेठचा मुलगा देखील इकडून तिकडून खेळत असतो. सेठची पत्नी साधू रूपातील माता पार्वतींची आणि महादेवांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करते. कधी पोट भरून अन्न देते तर कधी गोड गोड मिठाई देते. आता तिची ही सेवा पाहून माता पार्वती आणि प्रभू महादेव खूप खूप खुश होतात आणि त्यांच्यावर प्रसन्न होतात. मग माता पार्वती आणि महादेव त्यांच्या घरातून जायला निघतात. तेव्हा सेठ आणि त्यांची पत्नी माता पार्वती आणि महादेवाजवळ येऊन पोहोचतात आणि म्हणतात, साधू बाबा, आमच्याकडून तुमची सेवा करण्यात काही चुकी झाली असल्यास आम्हाला क्षमा करा, पण आम्हाला कोणत्याही प्रकारचा श्राप मात्र देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, सेठ सेठानी, नीट ऐका. तुमच्याकडून खूप चुका झाल्या आहेत आणि सतत चुका होत राहिल्या आहेत. जर तुम्ही असेच चालू राहिलात तर तुमचा मुलगा गंभीर संकटात सापडणार आहे आणि तुमचा मुलगा लवकरच हे जग सोडून जाईल. मग सेठ आणि सेठानी ऋषींच्या वेशात भोलेनाथांच्या पाया पडतात आणि म्हणतात, बाबा, आम्हाला काहीतरी मार्ग दाखवा. आम्ही काय करू? म्हातारपणात आम्हाला मुलगा मिळाला आहे आणि हा मुलगा आम्हाला गमवायचा नाही. तेव्हा महादेव म्हणतात, उभे राहा आणि लक्ष देऊन ऐका. आजच्या नंतर कोणी तुमच्या दारात आले तर त्यांना रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. दानधर्म करा, तलाव खोदून घ्या, लोकांना मदत करा, संकटग्रस्त प्राण्यांना मदत करा, महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा.
मग पती पत्नी दोघेही हात जोडून महादेवाच्या पाया पडतात. ते म्हणतात, बाबा आम्ही तेच करू. महादेव सेठ आणि सेठानीला म्हणतात की तुझ्या घरात जो मुलगा खेळतोय तो तुझ्या मेहनतीमुळे नाही, तो तुझ्या नशिबात सुद्धा नव्हता. हे एका पक्षिणीचे कष्ट आहे जे तुझ्या ठिकाणाहून उडून कैलासात पोहोचते आणि कैलासात पोहोचल्यानंतर महादेव आणि पार्वतीला आव्हान करून हा पुत्र मागितला आहे. त्याच्या भक्तीचेच हे फळ आहे की आज तुमच्या घरी एक सुंदर पुत्र खेळत आहे. मग सेठ आणि सेठानी म्हणतात, बाबा तो कोणता पक्षी आहे? तेवढ्यात तो पक्षी तिथे येतो आणि महादेव आणि पार्वतीला नमस्कार करतो. हा दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी महादेव आणि माता पार्वती सेठ आणि सेठानीच्या घरी येतात आणि तेव्हाच माता पार्वती आणि प्रभू महादेव त्यांचे खरे रूप धारण करतात आणि त्या सेठला व त्याच्या पत्नीला दर्शन देतात. मग तो सेठ आणि सेठानी त्यांच्या चरणांशी शरण जातात आणि त्या पक्षाची शिवरात्री यशस्वी होते. सेठ आणि सेठानी मोठ्या थाटामाटात महाशिवरात्री साजरी करतात. महाशिवरात्रीला ते लोक उपवास करतात आणि त्यांच्यासोबत पक्षीही उपवास करतात आणि महाशिवरात्रीचा उपवास करणाऱ्यांवर देवादिदेव महादेव कृपा कायम होते आणि होतच राहते. तर मित्रांनो, आजची कथा इथे संपती आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल आणि तुम्ही या कथेपासून खूप प्रेरणासुद्धा घेतली असेल. तर कथा आवडली असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.